या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. गणरायाच्या आगमनाबरोबर उत्सुकता असते ती गौरीची. महाराष्ट्रात गौरी गणपती मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. गौरी एका दिवशी येते आणि दुसऱ्या दिवशी भक्तांचा पाहुणचार घेऊन जातात. या दिवशी गौरी गणपती समोर मिष्टान्नांनी सजावट केली जाते. गौरी या माहेरवाशीण आहेत म्हणून अत्यंत आपुलकीने स्वागत केलं जातं. गौरी ही संपत्तीची देवता लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते. यामागची पौराणिक कथा अशी आहे की फार पूर्वी दानवांचं राज्य होतं. दानव देवांना फार त्रास देत असत. सर्व देवांच्या स्त्रियांना ह्यामुळे आपल्या सौभाग्याची चिंता वाटू लागली म्हणून सर्व देवांच्या स्त्रियांनी एकत्र येऊन महालक्ष्मीची मनोभावे पूजा व प्रार्थना केली. महालक्ष्मी प्रसन्न झाली व त्यांच्यावर आलेलं संकट टाळलं. या प्रसंगाची आठवण म्हणून सलग तीस दिवस तीन दिवस साजरा केला जातो. गौरी मूळ नक्षत्रावर बसवतात. ते नक्षत्र आणि गौरी आणण्याची वेळ किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत आहे हे पंचांगत पाहून गौरी आणल्या जातात. काही ठिकाणी गौरी पाटावर बसवतात तर काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बिनहाताच्या गौरी असतात. ज्यांना गौरीचं साहित्य भेटतात त्यांच्या घरी गौरी प्रतिष्ठापना करण्याची परंपरा आहे. कुंभारी येथील नरसिंह विडी घरकुल परिसरात राहणाऱ्या गुरय्या शिवय्या स्वामी यांना अठरा वर्षापूर्वी लक्ष्मीचे हात सापडले होते. तेव्हापासून दरवर्षी ते गौरीचं आवाहन करतात. यंदाही स्वामी कुटुंबियांनी गौरी गणपती समोर आरास केली. त्यासाठी नितीन अंबादास कडदास या सजावट प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी व घेरडी परिवारातील सदस्यांनी सजावट केली आहे. या सजावटीबाबत गौरीच्या आगमनाबाबत सौभाग्यवती श्रीदेवी गुरय्या स्वामी यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, श्रीदेवी गुरय्या घेरडी. आम्ही नरसिंह विडी घरकुलमध्ये राहतो. आमच्या घरामध्ये अठरा वर्षापासून लक्ष्मीचा साजरा करतो आहोत आणि मला लक्ष्मीचे हात पंढरपूर चंद्रभागेमध्ये सापडलेले आहेत. त्यामुळे आम्ही लक्ष्मीचा सा लक्ष्मी बसवत आहे.
हा लक्ष्मीचा सजावट कोणी केलाय?
आम नितीन अंबादास कडदास यांनी सजावट केली आहे आणि एक रात्र फूल लागलेलं आहे.
बरं, तुमचं परंपरा काय की हा हे लक्ष्मीचं गौरी बसवण्याचं?
आम्ही ते हात सापडल्यामुळे आमच्या घरात लक्ष्मी आले आहे असं समजून आम्ही तेव्हापासून लक्ष्मी बसवत आहे.
यात काय काय सहभागी नोंदवला तुम्ही? यात फळं फुळं काय काय केलं?
हा, फळं आणि फराळ फराळ क करंजा, लाडू, बेसनचे लाडू आणि गऱ्याचे लाडू.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.